विकास विकास कामगारे पासून प्रत्येक आवाज वाढेपर्यंत आपण बघा छत्रपती शिवाजी प्रचारामध्ये म्हणजे सगळेजण कामाला लागलो भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं उदयनराजेंना उमेदवारी देण्यात आली आणि आपले महायुतीचे उमेदवार करून उदयनराजेंच्या मार्ग प्रमाणाच्या समोरचं बटन लावलं आपल्या जिल्हा परिषद गटातील आपल्या गावातील जास्तीत जास्त मतदान हे महायुतीला आणि भारतीय जनता पार्टीला मिळालं पाहिजे हे काम आपल्याला

आज भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिल्यानंतर आपण जबाबदार पदाधिकारी आहे आज आमदार म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा काम करतो आज विक्रम विकास कामांच्या आपल्या पुढे वापरून दाखवली पण हे चालू असताना जी कामं माझ्याकडनं माझ्या मतदारसंघासाठी माझ्या नेत्यांच्या पुढं मांडली जातात त्या कामांना भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाकडून न्याय दिला जातो ती मंजूर करून दिले जातात निधी उपलब्ध करून दिला जातो किती मतदान आहे गाव एवढं छोटं आहे का मोठं आहे किंवा शिंदेगड कुठं आहे आसनगाव कुठं आहे परमाळे कुठं आहे देणवाडी कुठे आहे किंवा नाकृष्टेवाडी कुठं आहे हे कधीही मुंबईत वसलेले देवेंद्र फडणवीस विचारत नाही आपला मतदारसंघ आहे शिवेंद्र जे आले काम घेऊन आले मतदारसंघाचं काम झालं पाहिजे कुसवळ्याच्या तलावाचा किंवा आता जे कॅनॉलचे आपल्या टेस्टिंगसुद्धा उघडीचं झाले ते पण तुम्ही बघितलेले आहे विषय असू दे किंवा शेळकेवाडीचा पूल असू दे शेज्राचा फुल असले नाही किंवा डोळेगावच्या सुद्धा सातारा तालुक्याचं तालुक्यासाठी विशेष असं काय केलं याचं उत्तर त्याने दिलं पाहिजे सी आता तालुक्यात वाढली पाहिजे की काम विषय मांडला आज पण समोर मांडतो आणि एम आय डी सी वाढली तर नोकऱ्या मिळू शकतात नोकऱ्या मिळाल्या तर पुन्हा पुण्याच्या विधान परिषदेच्या प्रश्नांमुळे गेली पुन्हा मुळे या ची शिक्के उठवले गेले याचं उत्तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी सातारकरांना दिलं पाहिजे असं मला उठवले गेले ह्याचं उत्तर महाविकास आघाडीनं आणि त्यांच्या उमेदवारांनी देणं करणं गरजेचं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि हा प्रश्न जो कोणी महाविकास आघाडीचा कार्यकर्ता प्रचारासाठी तुमच्या परीक्षेत त्याला विचारा किंवा ही आमची एम आय डी सी गेली कशी एवढा गमला तो येत्या नारायण राणे इंडस्ट्री मिनिस्टर असताना देगावच्या एम आय डी सीची सुरुवात आमदार म्हणून प्रयत्न करून मी केली होती त्यावेळेस इतके जी आहे ते त्याच्यावर आपण टाकून घेतले होते आपली भूमिका होती की जी शेतीची जमीन आहे जिथं वाढली पाहिजे वाढवावी वाड़ ही भूमिका शासनाकडे आम्ही मांडली होती पण भारतीय जनता पार्टीचं देवेंद्र फडणवीसांचा आपल्यावर एवढा विश्वास ठेवला हो आज काळाची गरज आहे देशाची गरज आहे आज देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नेतृत्व गरजेचं आहे देशाच्या प्रगतीसाठी देशाच्या सुरक्षिततेसाठी भारताच्या भविष्यासाठी आपल्याला आपले स्थानिक जे काही मतभेद असतील ते बाजूला ठेवून ही लोकसभेची निवडणूक आहे केंद्राची निवडणूक आहे लक्षात घेऊन आपण एकत्र आलं पाहिजे आणि देश मजबूत करण्यासाठी भारत मजबूत करण्यासाठी आणि पंतप्रधानपदी मोदींना परत बसवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहे झाले आहेत झाल्या आहेत आहे असं म्हटलं तरी काय चुमित होणार नाही कारण देशातलं वातावरण भारतीय जनता पार्टीचं आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाचं आपण बघतोय आणि हेच हे जर आपल्या जर पाहायचं असेल ठीक अभ्यास पूर्ण महाराष्ट्र वेगवेगे जिन्नी खास कर आप जिले सारा गाड़ी होता सलामोस जो विचार किया लोगों की काम गांधी जनता पक्ष पक्ष महाम गांधी जनता माना गया अने सदर्भर

या अगोदर काय झालं तर बघत नाही कोकण घोषणा झाली कोकण घोषणामध्ये काय की गरिबी देश देशभाषावर हा विचार अत्यंत ठीक आहे सुंदर आहे चांगला आहे पण त्याचबरोबर जय जवान जय किसान आज आपला हा भारत देशाच्या बाबतीत जर बोलायचं तर जवळपास सत्तर ऐंशी टक्के लोक हे शेतीवरती त्याचा उदरनिर्वाह होतो शेतीच्या मा बाबतीत डिफेंड होणार त्यावेळेस घेतले गेले नाही ते हा सरकारच्या माध्यमातून घेतले गेले शेती तर भागात जास्तीत जास्त माल तर येण्याचं काम हे शासनाच्या काळात चालू आहे त्याचबरोबर गरीब आता देश हा हे केवळ घोषणा करून चालत नाही तर त्या त्याच्यावरती अंमलबजावणी करतो महिलांचं सक्षीकरण सक्षमीकरण असेल तरुणांचं पूर्ण प्रोत्साहन देण्याचं काम असेल मेक इन इंडिया असेल सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रस्त्याच्या पद आपण पाहिलं असेल ठिकाणी वेगवेगळ्या येणाऱ्या क्षेत्रामध्ये नाही दिल्या गेलं घोषणापेक्षा त्याचं संपूर्ण पोषण दिलं गेलं आणि ते पोषण कोणती या शासनाच्या माध्यमातून झालेली पाहायला मिळतात